चला मंडळी, डाळ मुंडी रेसिपी कोणाला बघायला आवडेल? हे बघा मंडळी, कशी वाटली डाळ मटण मुंडी? चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी डाळ मटण मुंडी, तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका मंडळी. डाळ मटण मुंडी.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. आज गटार आहे आणि हा ब्लॉग मी त्या दिवशी शूट करते कारण की आपल्या रेसिपीचा शूट करायचा आहे. हा तुम्ही बघितलाच आपल्या रेसिपीचा, पण आपला याचा ब्लॉग येणार आहे तो पार्टीवाला दुसरा उद्या येईल तो.
त्याच्यामध्ये पण मुंडीचा दाखवू आपण तो.
हा थोडंसं दाखवू आम्ही. आणि ही रेसिपी मला ॲक्च्युली करायला लागली कारण की माझी बहीण आहे सांडपडायला, माझ्या मावशीची मुलगी दीपाली, तिला प्रेमाने आम्ही दीपू बोलतो. तर तिने सांगितलेलं मला की ताई मला रेसिपी दाखव, कॉल पण केलेला आणि मेसेज पण दिलेला ती बोलली. तर ही खास तिच्यासाठी मी रेसिपी करते बघा, खास तिच्यासाठी मी रेसिपी बनवते ही, माझ्या मावशीच्या मुलीसाठी म्हणजेच माझ्या बहिणीसाठी. इकडे बघा, इथे मुंडी आणि इकडे मटण. म्हणजे आम्ही ना मुंडीमध्ये मटण वापरतोच थोडासा, कारण की ह्याच्यामुळे ना हा पाव किलो मटण वापरतो कारण की ह्याला टेस्ट जास्त येते.
पाव किलो मटण.
आणि तिला जी पाहिजे होती ती मेन ही गोष्ट म्हणजे डाळ मुंडी बघायची होती तिला. आणि याच्यात तिथले कांदे, 3 मोठेवाले कांदे असे उभे चिरून घेतले बघा. ही अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. आणि हा आपला आगरी वाटण म्हणजेच कांदा वगैरे भाजलेला बघा, कांदा भाजून घेतलेला आहे आणि खोबरा भाजलेला आहे, मस्त मिक्स करून असं वाटण करून घेतलंय छान. आणि इकडे सर्व मसाले काढून घेतलेले आहेत बघा, अख्खे खडे मसाले.
अख्खा मसाला.
इथे काश्मीरी रेड आहे आणि हे थोडे थोडे मसाले आहेत आपले गरम मसाले. आणि आपले मेन गोष्ट आगरी मसाले. तर बघा हा मसाला आहे ना मंडळी, हा गेल्या वर्षीचा आहे, आपला जुना मसाला आहे. आणि आता हा जो आपण नवीन कुठला होता तुम्ही ब्लॉग बघितला, आपल्या सर्वांना आवडला मस्त छान, तो वाला मसाला आहे हा.
लय भारी मसाला आहे.
आणि लय भारी आहे, टेस्ट आहे. आणि ह्याच्याने ना याच्याने कुठला पण मच्छी बनवा, मच्छी वगैरे एवढं टेस्ट येते ना, एक नंबर. आता ह्याच्यात आम्हाला फरक जाणवते ना हो, याच्यात आणि याच्यात फरक जाणवते या मसाल्यामध्ये.
जाणवतो.
तर आम्ही कधी पण ना जी चांगली मच्छी मटण आणतो ना, तर हा वापरतो.
हा आगरी स्पेशल मसाला आहे.
हा आगरी स्पेशल मसाला या. आणि हा ठाण्याचा आहे ना, हा जेव्हा सुरुवातीला कुठल्या तेव्हा चांगला होता, पण एका वर्षानंतर, एक दीड वर्षानंतर त्याचा रंग उडते बघा कसा ना, आणि टेस्ट पण फरक पडते लगेच.
एक वर्ष गेल्या वर्षी बनवला.
हा गेल्या वर्षी. तर आम्ही ना चांगला काय म्हणजे असं मटण बोला, मुंडी बोला, मच्छी बोला, जर हे चांगला काय आणला ना तर आम्ही हा वापरतो, हा वाला, कारण की एकदम भारी त्याला टेस्ट आहे.
आता ह्यो पण संपत आले, म्हणजे बंद होईल तो.
हो, आता हा संपेल आमचा आणि हा शेवटचा राहिले, पण आम्ही नेक्स्ट टाइम परत जाणार आहोत मसाला आणायला तिथेच कुठे. तर चला, हा तर चला आता हा ब्लॉग आहे ना आपल्याला छोटासाच करायचा आहे.
ब्लॉग बनवूया. डंक्याचा मसाला.
अरे डंक मारू का तुमचे ब्लॉग मोठा करता. ऐका मंडळी, आपल्याला हा ब्लॉग आहे ना सेपरेट फक्त रेसिपी करायची आहे, म्हणून झटकन पटकन करूया, कारण की आपल्याला संध्याकाळी पण जायचं आहे आईच्या इकडे. तर चला टाइम न घालता सुरुवात करूया. आणि खास दीपू ही रेसिपी तुझ्यासाठी, तर मारेन मला, करून फोटो पाठव. <laughs> हे बघा, हा हे कुकर हटवते, नाही तर दीपूला वाटेल का कुकरमध्ये करायचे आहे.
कुकर को हटाओ.
ऍक्च्युली मी कुकरमध्ये करणार होतो, पण असं वाटलं की तिला कुकरमध्ये नाही दाखवत मी याच्यामध्ये, तर मी कुकर करते साईडला. आणि आगरी पद्धतीत बोलला तर आपल्याला कसा पाहिजे, हा वाला पातेला पाहिजे मंडळी. तर चला चला मंडळी, डाळ मुंडी रेसिपी कोणाला बघायला आवडेल? माझ्या मावशीच्या मुलीसाठी खास ही रेसिपी बनवते मी. बघा मस्त डाळ मटण मुंडी. हे बघा डाळ मटण मुंडी, डाळ मटण मुंडी. चला मंडळी, आता सुरुवातीला आपण ना सगळ्यात पहिले तेल टाकून घेऊया. आणि तेल तुम्ही अंदाजे टाका. सगळ्यात पहिला मी दीपूला सांगेन, दीपू भाऊना किती तेल आवडते तेवढाच टाक, जास्त टाकू नको <laughs> नाही का हो? चला चला आता आपला तेल तापला आहे मस्त छान. आता आपण टाकूया मस्त अख्खा खडा मसाला. हे बघा आता टाकला. चला हे बघा मंडळी, आता आपण अख्खा खडा मसाला टाकलेलाच आहे. तर आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे मस्त छान, तो पण टाकूया बघा. हे बघा आता आपल्याला ना कांदा मस्त छान एकदम शिजवून घ्यायचा आहे, सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे मंडळी. तर आपल्याला कसं वाटतं का ह्या व्हिडिओला खूप टाइम मोठी होईल व्हिडिओ, तर मस्त मी कांदा चांगला शिजवून घेते. हे बघा मंडळी, आता कांदा पटकन शिजण्याकरता आहे ना मी आताच मीठ टाकून घेते, नंतर नाही वापरणार मीठ, मी आताच टाकते, नंतर नाही टाकायचं. बघा आपल्याला ते मस्त आपल्या याच्यावर आहे, मिठावर आहे ना कांदा जरा लवकर शिजते बघा. आता आपल्याला सॉफ्ट मस्त ब्राऊन होईपर्यंत आहे ना परतून घ्यायचं आहे. चला आता मस्त छान आपला असा कांदा चांगला शिजून झालेला आहे बघा, सॉफ्ट झालेला आहे आणि थोडासा रेड ब्राऊन झालाय बघा, ब्राउनिश झालं, ब्राउनिश ब्राऊन ब्राऊन. आता आपण टाकायचं याच्यामध्ये आपण जी पेस्ट केलेली आहे अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीर. हे बघा मी जास्त ह्याच्यात टाकते कारण की तिकडे बघा मटण मुंडी किती आहे, भरपूर आहे, तर ह्याचा कसं सुगंध यायला पाहिजेच ना, म्हणून मी जास्त टाकते. आणि मस्त ही रॉड मस्त फ्रेशच करायचा, करून नाही ठेवायचा. हे बघा आता आपल्याला मस्त हा पण चांगला छानपैकी असा त्याच्याबरोबर जास्त नाही शिजवायचा, थोडासा शिजून हलकासा घेऊया.
मस्तपैकी स्मेल आली बघा.
हा मस्त आहे बघा, सुगंध येईपर्यंत मस्त जरा. लगेच आपण आपले आगरी मसाले पण ऍड करूया ना. चला चला मंडळी, आता मस्त छान आपला हे पण परतून झालेलं आहे. आता आपण मस्त आपले आगरी मसाले ॲड करूया सर्व. सर्वात पहिला मी हळद टाकते बघा. त्याच्यानंतर आपला जो नवीन आगरी मसाला आहे तो टाकते मी. आता तो आपला जेवढा मटण मुंडी असेल त्याप्रमाणे टाकायचा आहे. मुंडी छोटी मोठी पण असते माहिती आहे ना. तर मी आता एक मसाला टाकते 3 चमच आपला नवीन मसाला या. आणि थोडासा एकदम चिमटभर ह्याच्यामध्ये या मसाल्यामध्ये ॲक्च्युली कायच टाकायचं नाही. 28 खडे मसाले आहेत त्याच्यात. 28 किती? हां, हे बघा याच्यात बघा, या मसाल्यामध्ये आहेत ना मंडळी 28 खडे मसाले ॲड केलेले आहेत आम्ही.
28.
मस्त बघितले आम्ही, स्वतः बघितलेले आहे डोळ्यांनी ना. तर ह्याच्यामध्ये ॲक्च्युली काय टाकायचं नाही, पण मी आता ना थोडासा मटन मसाला टाकते, कारण की बोलतात ना आगरी मसाला आगरी लोकांना कसा पाहिजेच असते, म्हणजे असं काहीतरी झणझणीतच पाहिजे असते जसं बोलतात ना. तेव्हा तुमच्या समोरच टाकते मी, ते पण दाखवते किती मसाला ॲक्च्युली संपलेला आहे, त्याचं काहीच नाही. हे बघा थोडासा आहे म्हणून उगाच थोडासा सुगंध आला असं, म्हणजे हाय ऑलरेडी.
थोडासा.
म्हणजे ना कलर येण्यासाठी आहे ना तो पण नाही टाकायची गरज, तरी आपण टाकतोच हो. हे बघा थोडासा कलरसाठी, फक्त काश्मीरी रेड आहे, हा तिखटवाला नाही आहे, फक्त काश्मीरी रेड.
टाकतो थोडा, बस बस, जास्त नको ना. आणि मीठ टाकले.
मी अशी चाललेली आता परत मीठ टाकायला, म्हणून लक्षात ठेवा. मी पहिल्यांदा कांद्यामध्ये अगोदर मीठ टाकला, तर लक्षात ठेवायला लागते, नाही तर दीपू टाकेल डबल.
मीठ टाकू नका, मीठ टाकू नका.
मीठ टाकू नका, मारो घाटा, चला होऊन जाऊ द्या.
मारो घाटा. चला होऊन जाऊन द्या.
धडा, हे बघा मस्त छान आता मसाल्याचा सुगंध येईपर्यंत ना मंडळी पण छान असे परतून घ्यायच्यात बघा एकदम मस्त छान. आणि फक्त 2 मिनिटं झाकण ठेवूया आपण, मसाला चांगला शिजण्याकरता झाकण ठेवूया. ओके, फक्त 2 मिनिटं. बघा मंडळी, हा हा मस्त छान असा मसाला बघा आपला चांगला मस्त सुगंध आलेला आहे बघा. मस्त असे मसाले छान आता परतून झाले आहेत बघा आपले. आता आपल्या याच्यात टाकायचं आहे मस्त काय मुंडी.
मुंडी.
चला हे बघा आता आपल्याला टाकायचं याच्यामध्ये मस्त काय मटण आणि मुंडी सगळं मिक्स आहे बघा, तुझ्यात मिक्स आहे सर्व मस्त. आणि आपल्याला छान आता असं परतून घ्यायचं बघा.
टन.
आता गॅसचा फ्लेम वाढवूया आपण.
आणि मस्त सर्व.
आणि मंडळी कोणी कोणी मी बनवलेली रेसिपी अशी ट्राय केली ते तर नक्कीच कमेंट करा. अशी वाली रेसिपी जी मी बनवते माझ्यासारखी कोणी कोणी बनवले त्यांनी कमेंट करा. हां नाही, आणि कोण कोण माझ्या रेसिपी ट्राय करते हे कमेंट करा, कारण की मला एका ताईची कमेंट आलेली, त्यांनी आपली व्हिडिओ रेसिपी बघून ते करतात म्हणून, तर ते कमेंट बघून मस्त वाटलं आम्हाला. तर एवढे सबस्क्रायबर आहेत तर कोण कोण अजून बनवते नक्कीच कमेंट करा.
तुम्हाला कमेंट.
तर ती जी कमेंट मला ताईने केलेली ना ती मी कमेंट आता ह्या ब्लॉगमध्ये लावते आपल्या. जर तुम्ही अशा मला नेक्स्ट कमेंट आल्या तर मी आपल्या पुढच्या नेक्स्ट ब्लॉगला पण लावेन. हां.
चला, आता आपली मस्त इथे मुंडी ठेवलेली आहे, मस्त झाकणावर पाणी ठेवलेलं आहे मंडळी. आणि ना अशा पातेल्यामध्येच मुंडी जास्त चांगली होते. ते आपण झाकणवाले बोला, हे बोला, ते ते नाही, आगरी पद्धतीच भारी होते. म्हणजे हा वाला पातेला मला आवडते, मटन बोला, चिकन बोला, काय पण बोला. तर आता मी पाणी ठेवलेलं आहे. आता बघूया, थोड्या 5-10 मिनिटामध्ये आपण चेक करूया. थोडंसं पाणी सुटलं ना, गरम झाल्यानंतर आपल्याला ॲड करायचं पाणी. तर आपण भेटूया थोडं थोड्या वेळात. आपण मस्त बघूया. जरा गॅस फास्ट करते आता. जरा झाली 5-10 मिनटं, बघूया. एक घाटा मारूया आपण ना एकदा, छान असा मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. वाटते का नाही मुंडी शिजते घरात? हो.
पाणी सुटला.
पाणी सुटला.
हम्म.
लवकरच होईल हा आता मस्त. आज मस्त गटारी स्पेशल डाळ मुंडी खायची मंडळी मस्त. हे बघा, त्याला अजून परत एकदा आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. थोडं पाणी आपण नंतरच टाकूया ना.
मस्त.
जरा अजून चांगली होईल, मस्त चांगली. जेवढी आपली हा तेवढी मस्त छान लागेल.
अजून चांगली.
जेवढा आपण हा वाफेवर करू ना, तेवढी अजून टेस्ट वाढेल त्याची. बघा, चला मंडळी, हे बघा, आता आपण चेक करूया कशी झाली, बघूया मुंडी पाणी सोडले की नाही ते. हे बघा, आता मस्त असं छान, हे बघा, हा मस्त पाणी सुटले बघा. काहीच नाही, पाणी अजून ॲड पण नाही केला मी, याच्यात पाणी टाकलाच नाही. तरी तुम्हाला दाखवतो बघा, रस्सा आपोआप होते बघा. रस्सा आहे बघा, हे बघा, रस्सा होते असा आपोआपच. तर आत्ता आपण आहे ना या टायमाला मस्त आपण झाकणावरचं पाणी गरम झालेलं आहे ना, तो टाकून घेऊया. मग त्याच्यानंतर पुन्हा एकदा पाणी ठेवायला लागेल. बघा, आता हा पाणी गरम झालेला आहे ना, हा मी टाकते याच्यामध्ये मस्त मुंडीमध्ये बघा.
मुंडी शिजायला.
हा मुंडी शिजायला. आणि आता परत आपल्याला याच्यावर असाच झाकण देऊन परत आपल्याला पाणी ठेवायचं आहे बघा. चला, हे बघा, आता परत मी एकदा आहे ना एक ग्लास याच्यावर झाकणावर पाणी ठेवते. आणि आता गॅसचा फ्लेम परत आपल्याला स्लो करायचा आहे. गॅस थोडीशी, हे बघा, आता फास्ट आहे ना, थोडी स्लो करायची आहे, थोडीशी, जास्त पण नाही. हा बस. आता आपण आहे ना हा पाणी जेव्हा गरम होईल ना तेव्हा येऊया एकदा. चला, हे बघा मंडळी, आता आपल्याला याच्यात डाळ टाकून घ्यायची आहे. हे बघा, कशी वाटते डाळ मुंडी. आपली रेसिपी ऑलरेडी झालेली आहे पहिला पण आपल्या याच्यामध्ये, पण आता ही माझी मावशी मुलगी आहे, बहीण, तिच्यासाठी परत केली बघा मी.
जास्त.
जास्त वाटते का?
बच्चे.
बस झाली एवढी.
बस. ओके.
बघा, आपल्यावर आहे डाळ, तुम्ही किती कमी करू शकता तेवढं कमी करायची. आवडते ना त्यांनी टाकू शकता, असं काय नाही. कोणाकोणाला जास्त पण आवडते, ओला खूप कमी आवडते ना हो.
हो.
तर आता ओच्या प्रमाणे करते मी. टाकू का सगळी? काय मस्त लागेल.
टाक, चल.
मग चांगलं लागेल. आता बघा मंडळी, एवढी शेत नको टाकू बोलतात.
तुझी इच्छा कर.
मी खाईन, घ्या, मला दे डाळ मग. ओके, हे बघा, शेवटची एवढी शीत होती, बस. कशाला वेस्ट करा. आहा, आता काय माहिती आहे का, अजून आपली मुंडी एकदम पूर्णपणे झाली नाही, शिजून झाली नाही, तर ती डाळ आपोआप होईल, कारण की डाळ अशी पण आपण पाण्यामध्ये भिजवून टाकलेली आहे ना, ती कच्ची नाही.
तो पण पाणी टाकायला लागेल ना आता जरा.
हो, पाणी वाढवू. जर सुकी पाहिजे, ग्रेव्ही कशी पाहिजे तुम्हाला त्याच्यावर आहे, रस्सा कसा पाहिजे तुम्हाला. आता आपण टाकूया, कारण की डाळ टाकली ना.
हा.
हा बघा, आता आपण गरम पाणी टाकला मी. आता आपल्याला याच्यावर परत एकदा पाणी ठेवायचं बघा, आणि मग शेवटी आपल्याला याच्यात वाटण टाकायचं आहे. अजून होईल दोन. हे बघा, आता आपण परत पाणी टाकू याच्यावर. हा बस. चला या या मंडळी, बघूया आता कशी झाली आपली मुंडी. डाळ शिजली का बघूया. चला आपण थोडीशी डाळ बघूया. इथून या.
आहा हा हा, मस्त मस्त, छान छान. हे बघा, आपली डाळ शिजली, आपण चेक करूया. अशी पण डाळ झालेलीच आहे ती. हे बघा. ओके.
हा, झालं. टाक.
डाळ झालेली आहे आता. आता आपल्याला याच्यात काय टाकायचं आहे सांगा शेवटी. हे बघा, मस्त आपण आपला वाटण तयार केलेलं आहे ना, कांदा भाजून, खोबरा कांदा, ते टाकूया बघा. आता हा किती टाकायचं ते बघते मी. 2 चम्मच बस होतो वाटते.
दोन चमच.
टाकते, चला, घट्ट होईल ग्रेव्ही. 3 टाकू चम्मच मी.
ओके.
कारण की ना मला हा मी पहिल्यांदा कांदा टाकलेला आहे भाजून, असा खोबरा टाकतो ना आपण.
आई टाकते ना म्हणून.
आता मी हा आईच्या पद्धतीत थोडासा ट्राय केलंय, बघूया. आणि तुम्हाला ही रेसिपी आहे ना आपली आई सांगेल कशी झाली ती, नक्कीच सांगेल. मी आईची घेणार आहे, आपल्या ब्लॉगमध्ये शूट करेन मी आईचा, कारण की ही आईने खूप रिक्वेस्ट केलेली का मला डाळ मुंडी बनव, मुंडी बनव, मुंडी बनव, मुंडी.
हम्म.
तरी स्पेशल आईसाठी मुंडी. ओके ना?
ओके.
कांशू खाणार का मुंडी? हे बघा मुंड्या घट्ट झाला बघा मस्त. वा वा वा, मस्त बघा.
ओके.
तर चला मंडळी, आता तुम्हाला डायरेक्ट मी आता कोथिंबीर टाकताना म्हणजे गार्निश करताना भेटते. चला मंडळी, आता आपला मस्त झालेला आहे काय डाळ मटण मुंडी इकडे रेडी आहे.
मंडी.
1 2 अँड 3. चला, कशी वाटते बघा मंडळी तुम्हाला डाळ मटण मुंडी. आणि मस्त ग्रेव्ही पण झाली छान एकदम. आता आपण याच्यावर गार्निशला मस्त कोथिंबीर टाकूया. बघा छान शिजली आहे का मस्त. बघा डाळ पण मस्त छान एकदम शिजलेली आहे. बघितली ना डाळ. आता आपण गार्निशसाठी मस्त गॅस बंद करते मी. हे बघा गॅस बंद केली मंडळी. तुम्हाला दाखवतो एकदा बरं का बघा.
मस्त तर्री येईल बघा आता टाकायला.
हे बघा तडी एवढी भारी येईल ना, आणि कलर पण बघा किती सुंदर येईल मस्त. कलर छान एकदम असा रेड कलर येईल बघा मस्त ग्रेव्हीला. त्याच्या पहिला आपण आता गार्निशसाठी कोथिंबीर टाकूया. चला चला चला, इकडे झालेली आहे आपली डाळ मटण मुंडी. बघू शकताय मंडळी. आता गार्निशसाठी मस्त कोथिंबीर टाकते मी, थोडी भरभरून टाकते कारण की कोथिंबीरचा फ्लेवर आणि खूप भारी मस्त दिसेल. मस्त गार्निशसाठी आपली मस्त रेडी आहे डाळ मटण मुंडी रेसिपी झालेली आहे तयार. आणि आता तुम्ही हा रंग तर बघितला कलर. आता मी कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण पुन्हा एकदा ना ह्याला झाकण देऊन ठेवूया. थोडा 5 मिनिटं आपण झाकण देऊया आणि तुम्हाला आता ना मी तडी येईल तर दाखवते कशी येईल बघा. चला मंडळी, मग अशी आपण झाकण दिला होता, 5 मिनिटं झाकण देऊन पुन्हा एकदा ठेवला होता. सो त्याचीच आता तुम्हाला इकडे रिझल्ट बघायला भेटेल. बघू शकताय तुम्ही आपली डाळ मुंडी इकडे मस्त छान अशी रेडी झालेली आहे. हे बघा, तुम्हाला मी आता दाखवते.
कशी वाटली डाळ मुंडी?
तर तुम्हाला आता मी मिक्स करून दाखवते बघा. हे बघा मंडळी, कशी वाटली डाळ मटण मुंडी बघा. मीडियम ग्रेव्ही बघा, एकदम मस्त, एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही बघा ना. तर मी माझी अशी पद्धत आहे बनवायची, तुम्ही कशी बनवता नक्कीच कमेंट करा. हे बघा, तर तुम्हाला कशी वाटली डाळ मटण मुंडी मंडळी? हे बघा, तुम्हाला ग्रेव्ही दाखवू परत एकदा. हे बघा, दिसते का नाही डाळ?
बघा मस्त डाळ मटण मुंडी. तर तुम्हाला कशी वाटली ही आजची रेसिपी कमेंट झालीच पाहिजे. आणि दीपू, सगळ्यात पहिला तुझी कमेंट आली पाहिजे, कारण की ही रेसिपी खास स्पेशली तुझ्यासाठी बनवलेली आहे मी.
या गट्टारीला खायला या लवकर. एकच नंबर.
एकच नंबर. हो, कशी वाटते तुम्हाला?
नंबर 1, मस्त.
हे बघा मंडळी, मटण टाकला ना की अजून भारी छान वाटते बघा बघायला.
पाणी सुटलं.
सुटला काय तोंडाला पाणी.
आता मी खाते तिला मस्तपैकी.
नाही, तुम्ही खाऊ नका, थांबा. तर चला, तुम्हाला मंडळी कशी वाटली आजची रेसिपी, डाळ मटण मुंडी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? बघू शकता खूप टेम्पटिंग दिसते मंडळी. हे बघा खूप भारी वाटते. तर तुम्हाला त्याच्यावर थोडीशी ग्रेव्ही पण टाकताना दाखवते हा मी, थोडीशी हलकीशी. हे बघा मस्त गरम गरम, हे बघा मस्त गरमागरम, हा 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 अशी ग्रेव्ही आणि आपली ही मस्त डाळ मटण मुंडी रेडी आहे डिश. बघा डाळ पडली बरोबर. <laughs> चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी डाळ मटण मुंडी तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका मंडळी. डाळ मटण मुंडी आजची रेसिपी तुम्हाला ही कशी वाटली? गटारी स्पेशल आज आहे गटारी आणि मी आजच्या दिवशी हा ब्लॉग शूट केला, म्हणजे व्हिडिओ शूट केली, ब्लॉग शूट केला स्पेशली डाळ मटण मुंडीची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी ती नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्त शेअर करायला विसरू नका, शेअर करा, लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर चला आजसाठी बस एवढाच. डाळ मटण मुंडी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय.